नाही, एक लक्षात ठेवा, मी आता पक्षाच्या वरिष्ठ स्तरातील एक कार्यकर्ता आहे किंवा पदाधिकारी आहे. पक्षाचा धोरणात्मक जो निर्णय असतो, पॉलिसी डिसिजन ज्याला आपण म्हणतो, हे पॉलिसी डिसिजन होत असताना आम्हाला विश्वासात घेऊन घेतले जातात. कधी मी तुम्हाला जसं म्हटलं की 38 वर्ष काम करत असताना शिवसैनिकाचा आमदार असेल, खासदार असेल आणि मंत्रिमंडळात स्थान मिळावे प्रत्येकाची इच्छा असते. पॉलिसी डिसिजननुसार जरी मला आज मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसेल तरी माझ्या मनाला वाईट वाटणाराच विषय आहे, कारण 38 वर्ष मी काम करतोय. पण मी जसं म्हटलं की मला 2019ला मी निवडणूक हरलो असताना देखील मला पक्षानं मंत्री दर्जा असणाऱ्या पदावर ठेवलेला, हे देखील मी विसरत नाही. पण निश्चितपणे काही वेळा पॉलिसीचे आपल्याला आठवत असेल, एकदा क्रिकेटची मॅच सुरू होती, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाच्या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलची मॅच सुरू होती. 8 बॉलला काहीतरी 6 रन पाहिजे आफ्रिकेला, आणि त्या कुठला तर तो नियम आहे पाऊस पडल्यानंतर, तर त्यामध्ये 2 बॉलला एकदम 6 रन पाहिजे राहिल्या आणि त्यामध्ये ते हरले साऊथ आफ्रिका. असे काही वेळा निर्णय होत असतात आणि त्यामुळे पॉलिसी डिसिजनमध्ये आज या ठिकाणी मला वाटते माझी हार झाली असेल, पण निश्चितपणे मला माझ्या वरिष्ठांच्यावर विश्वास आहे की पुढच्या 2 वर्षानंतर ते मला या kolhapur जिल्ह्याचा आणखीन विकास व्हावा यासाठी इथनं संधी देतील. कुणी विरोध करावा आणि तो निर्णय घ्यावा या नीतिमत्तेचा माझा नेता नाही आहे. Eknath Shinde एक अतिशय स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, अतिशय स्ट्रॉंग आमचा नेता आहे. कुणी जरी काही केलं तरी त्यांना कुठल्या गोष्टीचा फरक पडत नसतो. माझ्याकडे आज मंत्रीपद आलंच असताना महानगरपालिका काढणार असा विषयच नाही आहे. मी आजच आपल्या माध्यमातून या ठिकाणी कुठलाही गर्व नाही, पण माझ्या केलेल्या कामाच्या पोचपावतीनुसार मी सांगतो की kolhapur महानगरपालिकेवर यावेळी शिवसेनेचा भगवा फडकेल.
एका बाजूला मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, मात्र खाते वाटप अजून झालं नसल्यावरून आता विरोधक सरकारला लक्ष्य करायचा प्रयत्न करतायत.
तर विरोधकांना तुमचं EVM machine झालं, आता बघा विरोधक राहिलेत किती, त्यांना फक्त विरोध करायशिवाय दुसरं काय, खाते वाटपाला वेळ लागत असेल, त्याला काय, शेवटी कुठं खाते मला कुठलं खातं मिळत नाही म्हणून कोण मंत्री काय या ठिकाणी आक्रोश करायला नाही का? थांबलेत ना, वाट बघतायत, मग ह्यांना काय एवढी गडबड लागलेली आहे, ह्यांना कशाची एवढी गडबड लागली? निश्चितपणे सगळ्या खात्यांच्या प्रश्नांना सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब, पवार साहेब यांनी चोख उत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळं कुठलं खातं कोणाला नाही म्हणून अधिवेशनाला काय फरक पडला का, तर निश्चितपणे नाही. लवकरच खाते वाटप होईल याची मला खात्री आहे. नाही, निश्चितपणे मला जे हा पदं जी दिलेली आहेत ती पुढच्या पदाच्या नियुक्तीपर्यंतची पदं आहेत. सरकार कुठला असो अथवा नसो, माझं पद दुसऱ्याला कुणाला नियुक्त केलं तरच जाणार आहे, त्यामुळे अजूनपर्यंत तशी काही नियुक्ती झालेली नाही, त्यामुळे माझ्याकडे पद आहे. <laughs>